उज्जैनला चाललं म्हणून मी सोडा आलोय. नीट जा आणि नीट या.
आमचा भाऊच आहे ना त्याचा, पोर आहे माझा तो.
हा, नीट जा आणि नीट या. मला खायला आण काहीतरी.
चालेल तो 500 ना, 500 ना तुला.
आणा आणा, चल.
तू येते ना, येते ना तू? नाही नाही नाही.
बाबा तो काय
काय आणलंय? तुमची माझ्या
आली पाण्याच्या बाटल्या होऊन 25 रुपयाला बाटली, गावामध्ये 10 रुपयाला बाटली.
गुड आफ्टरनून मित्रांनो, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या Dhiraj Bhoir Vlogs youtube चॅनलवरती. तर मित्रांनो, टायटल थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आजचा ब्लॉग काय होणार आहे. तर मित्रांनो, आपण चाललो इथे उज्जैन महाकालच्या दर्शनासाठी. आपली चालली ट्रिप फॅमिली ट्रिप चालली मित्रांनो. फायनल आपली पॅकिंग वगैरे झालेली आहे, म्हणजे थोडी थोडी, म्हणजे थोडी थोडी नॉर्मलची पॅकिंग, म्हणजे असं बोलताना कालच आमची पॅकिंग झाली सगळी ॲक्च्युली. बट कसं ते निघताना थोडा थोडी अशी कामं निघतात थोडी थोडी, म्हणजे काही वस्तू राहतात ती त्याचीच पॅकिंग चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग एक नंबर होणार आहे. दोघं जण आलेले आहेत छोटे, तर दाखवतो तुम्हाला. ओम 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 ऐकर,
पाठीमागे येते इथे.
ओम येते तू?
येतं ना.
येते येते, पाटे लागलाय. तू येतो, येते तू? चल वेदूला आणि याला ओमूला नेऊ. तुम्ही येता ना? कपडा काय येईन मला? कपडा तुमचा आणजा. जेवायला गेला येतो पुलाव आणि लोणचं आहे. हे दोघं मात्र जेवायला.
येऊन आलोय. अर्धे लोक थांबले इथं आणि आपली फॅमिली, अर्धे लोक तिथं थांबले फॅमिलीतली. चला मित्रांनो, फायनल आपण घराच्या खाली उतरलो. बॅग वगैरे घेतल्यात, थांबलेत. ॲक्च्युली ओला बुक केले, ओला भेटत नव्हती, आत्ताच बुक झाली ओला. तर ओला तर आली तर दाखवतो तुम्हाला. गाडीत बसलो का. चला, तू येते ना, येते ना तू? नाही नाही नाही.
A few moments later.
म्हणून मी सोडा आलोय. नीट जा आणि नीट या, हा नीट जा आणि नीट या.
आमचा भाऊच आहे ना त्याचा, पोर आहे माझा तो.
बरं खाऊ बरं आलं काहीतरी.
चालत पारसा ना त्रास ना तुला.
हा ना, हा ना, चल.
चला मित्रांनो, बसलोय गाडीमध्ये, ओला केली बुक. चला, तर इथून डायरेक्ट आता आम्ही चाललो बांद्राला. बांद्रावरून आमची ट्रेन I think 4-4:30 वाजता आहे.
धीरज,
तर डायरेक्ट स्टेशनवर जाऊन भेटू तुम्हाला.
काय लोकेशन दाखवली बा.
तर मित्रांनो, तुम्ही मागे बघितलं असेल, आपल्याला अमनदादा सोडायला आलेले. आम्ही चाललो उज्जैनला म्हणून.
जय जय महाकाल.
जय महाकाल.
चला मित्रांनो, ब्लॉगमध्ये राहा कंटिन्यू. खूप I think उद्याचा पण ब्लॉग आहे कंटिन्यू करणार आहे. 2 दिवस ब्लॉग येणार आहे, कंटिन्यू राहा. पूर्ण हा समुद्र आहे, तिथे 2-3 बोट्स पण आहेत.
इथं काचा लावलेली ना सगळ्या.
होड्या.
धीरज, कॉर्नर आहे बा,
हां, मित्रांनो, तो बघा जैन पेटी पोर्ट.
एक नंबर.
जान्हवी तुला, जान्हवी, जान्हवी कसं वाटतंय?
हा.
मम्मी तुला,
लय भारी, एकदम भारी.
मम्मीचा रोजचा आहे. चला आता डायरेक्ट मित्रांनो स्टेशनला पोहोचलो की दाखवतो. तुम्ही सीन बघत राहा. आता ते तुझे एक नंबर वाटते, असं वाटतं बाहेर देशाला आलो. चला बाय, पुढे भेटू.
One eternity later.
मित्रांनो, आत्ताच जस्ट स्टेशनला पोहोचलो आणि ते खालीच सबवेमध्ये. चला आता इथून आहे प्लॅटफॉर्म 2-3ला जायचं आहे. प्लॅटफॉर्म 2 आणि 3ला जायचं आहे आपल्याला आता. चला तर पुढं जाऊन तुम्हाला भेटू डायरेक्ट.
चला आजी खजूर वाटते. आता काय आणलं जेवायला? जेवायला काय?
उसल आणली उसल.
मामा बसलाय. मामा नमस्ते. आता दिलं खिचडी आणि थोडी उसल.
का?
यही नहीं, अभी और सुनिए।
बाबा काय आहे? चालले.
सो फायनली मित्रांनो आपली ट्रेन आलेली आहे. सगळे असे बसलेत आणि इथं फोटोशूट चालू आहे. आणि काय बोलतोय
काय नाही.
दादा का फोटोशूट चालू आहे.
ट्रेन वाली, ट्रेन वाली.
इथे
मित्रांनो आपल्या मध्ये आपले दत्ता काय आहेत, पप्पा आहेत आणि मामा आहेत आणि नारायण मामा आहे. कसं वाटतं तुम्हाला? आपण आता कुठे जाणार आहोत? चला चला मला आई माऊलीचा. चला मित्रांनो राष्ट्र इथून तुम्हाला बघायला भेटाल. मित्रांनो आपले आजी आहे मुंगाजी.
आजी आली पाण्याच्या बाटल्या होऊन 25 रुपयाला बाटली, गावामध्ये 10 रुपयाला बाटली.
फोटोशूट चालू आहे, रील. सगळी मंडळी चालले आता. फोटोशूट झाला जस्ट. मित्र आपला प्रणित आहे.
फायनली आता आपली ट्रेन सुटलेली, आता तुम्ही बघा आता.
तर जस्ट फोटोशूट झाला आणि थोडा खायला घेतलाय. चला आता ट्रेनमध्ये बसू आणि लोक अजून फोटोशूट चालू आहे. काय बोला बसले.
चौथ आहे ना.
भूक लागली, भूक.
ए बाय.
भूक लागली.
मावशी वगैरे बसले आपले. इथं पण बसलो आपलं. आता बसले आपली आणि आजी आहे नाही या. आता काय बसले श्रावणी जे बसले दर्शना की. बाबा बाबा तू कसं वाटतं? आम्ही चाललो, तू राहतच तू घरात घर
जाऊ बाई. इकडे जातो. नाही, मी नाही, तुम्ही, आम्ही सोडायला आलो तुम्हाला.
सोडायला आलता. बसले ना रे. कसं वाटतंय? योगेश आहे, योगेश भाऊजी. आपू कुठे?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब,
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर
कमेंट करा, सबस्क्राईब, शेअर करा.
कॅमेरा.
पाणी पाणी.
रेश्माताई, रेश्माताई ये झोपलाय. मावशी पण आहे. फायनली मित्रांनो आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि आता ट्रेन झालेली चालू. बघा फर्स्ट स्टॉप आलेला आहे. नाव काय आहे? तेरा भेटू. आता थोडा आराम करतो, संध्याकाळी भेटू डायरेक्ट. चल संध्याकाळी भेटतो तुम्हाला.
मला वाटते बरं आम्ही भाव आणलाय, भाव पोचो आणलाय, कलेट आणलाय, सरग आणलाय, बिर्याणी आणले, भाकरी आणले, सुकट आणले.
काय आणलाय? तुमची माझ्या
A few moments later.
जेवायला या.
जेवला? काय आणलं जेवला?
बिड्डा, कारेली, कोथमीरची वडी.
आजी जेवण कसं आलंय? जेवला नाही तू? आद्या
वाडी नाही तेव्हा जेवायचं
इथं पण बिट्टा आहे. बिट्टाला मान वाटत.
आलू वडे आहे. या शेंगाई घेऊया त्या.
आता जेवला
ना अजून हे मागूचे.
इथं बसला आता बिट्टा सगळे जेवला. वैशू काय जेवला?
याची शेंग्याची भाजी आहे.
नॉनव्हेज बी आणलाय, पापलेट आणि कोलबी, साखर. अरुण जेवायला या. सागरजी कोण असलं जेवायला?
असं म्हणता.
मावशी.
जेवण झालेलं आहे.
ते आमच्या पाणीतला मच्छी पाहिजे.
आणि काय झालंय चतुर्थी?
मच्छी पाहिजे ना.
हिला मच्छी खाऊन जीव
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
चाललाय. तू नाही जेवी? किती जेवायला बसले मित्रांनो? आजी आजोबा आपला आणि मावशी. ना आजी आमची तर झाला जेवायला.
चला जेवाय जेवण.
भाज्या नो जेवायला बसलं नंतर.
नाव काय नाही तुझ्या?
Dhiraj Bhoir Vlogs. फायनली आपण परत जेवायला बसलोय. ठीक आहे, घेवडा एवढा आहे आणि आता वितरांनी दिलाय आणि आम्ही आणलेली कारेली आणि मशरूम मसाला. जान्हवी जान्हवी सगळ्यांना आधी जेवायला बसली. चला अजून आपण नॉनव्हेज मच्छी घेतली थोडी खायला. पप्पा नाही खात मच्छी, मी खाईल ती मच्छी आज.
पाणी का बोतल, पाणी
पाणी
बोंबलात चटणी आहे, कोलबी आणि तळलेली फिश आहे, कोलंबी, तार मसानी पापलेट आहे.
सांग पाणी.
चला मित्रांनो जेवतो आणि तुम्हाला भेटतो. बाय. जेवण झालंय, आता गप्पा गोष्टी चालू आहेत.
पुराणी यादी
पुढचा प्लॅन कसं का मी
बघू उतरले मग.
सागरची व्हिडिओ एडिटिंग चालू आहे, लवकर ब्लॉग टाकणार सागर उद्या. नंबर बारे अशा वारे वा वारे काय बोलशील अरुण? जेवला काय होतं जेवला? मावळाचं तेल काढलं का? चला आता सगळ्यांचं जेवण झालंय.
एक त्याचा भेटला यशी.
ते का काय रे
मच्छी खायला बसला.
पापलेट घेतलाय चाकणाला.
नाही, आता आम्ही झोपतोय.
आता आम्ही खाली ताबडतोब पोहोचलो आणि त्याच्यानंतर आमचा गंगेश्वर धामची इथं आमची वस्ती आहे, त्याच्यानंतर आम्ही उज्जैनला जाणार.
चला मित्रांनो, आता जेवलो गेलो मग तुम्हाला दाखवलं जेवता जेवताना. तर आता झोपतो, डायरेक्ट उद्या सकाळी दाखवतो. ब्लॉग कंटिन्यू आहे अजून मित्रांनो, ब्लॉग पूर्ण बघा. उद्याचा पण एक दिवस आहे आपला. आणि उद्या आम्ही जाणार आहोत गंगेश्वरला. सकाळी आम्ही 7 ते 8 वाजता काहीतरी पोहोचणार आहोत महुआ स्टेशनवरती, पण डायरेक्ट सकाळी दाखवतो. चला ब्लॉग कंटिन्यूमध्ये राहा, ब्लॉग अजून येणार आहे. ब्लॉग मजा येईल जशी आता पण तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू आहेत तसे पुढे पण राहा कंटिन्यू. चला भेटू सकाळी, बाय.